आज बनवूयात खमण ढोकळा. तर मी आज इथे चिंचेच्या चटणीसोबत हा ढोकळा सर्व केलेला आहे. इन्स्टंट पद्धतीने केलेला हा ढोकळा भरपूर जाळीदार असा झालेला आहे. तर आतून पहा, भरपूर सर्व बाजूने याला चांगली व्यवस्थित अशी जाळी पडलेली आहे. रेसिपी डिटेलमध्ये दिलेली आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचं या चॅनलवर खूप खूप स्वागत. सुरुवातीला आपण चिंचेची चटणी करू. त्यासाठी त्यासाठी अर्धी वाटी चिंच आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्यासोबत अर्धी वाटी बिया काढून घेतलेली खजूर आणि अर्धी वाटी मनुका घेतलेले आहेत. सोबतच एक चमचा जिरे, दोन चमचे धने, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. सर्वात अगोदर एका पातेल्यामध्ये घेतलेले सर्व साहित्य टाकून घेऊयात. चिंच, खजूर, मनुका आणि सोबतच गूळ देखील यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर धने, जिरे, लाल तिखट आणि मीठ देखील आपण याचमध्ये टाकून घ्यायचं आहे. चिंचेला मीठ लावून ठेवलेले होते, त्यामुळे वरून मी अर्धा चमचा मीठ फक्त वापरलेला आहे. घेतलेले सर्व साहित्य एकत्र टाकल्यानंतर यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर सर्व मिक्स करून आपण हे शिजवून घेणार आहोत. तर पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे जिन्नस आपण शिजवून घेऊयात. तर या पद्धतीने इथे आपली चिंच व्यवस्थित अशी शिजलेली आहे. नंतर आपण गॅस बंद करून हे सर्व साहित्य थंड करून घेऊ. चिंच गूळ पूर्ण थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामधून ही वाटून घेणार आहोत. तर सर्वच आपण मोठ्या भांड्यामध्ये हे मिश्रण टाकून मिक्सरला फिरवून घेऊयात. तर या पद्धतीने मी इथे हे मिश्रण व्यवस्थित असे फिरवून घेतलेले आहे. एका चाळणीच्या साहाय्याने हे आपण व्यवस्थित असे गाळून घेऊ. तयार केलेले चिंच गुळाचे वाटण आपण चाळणीमध्ये टाकून थोडे थोडे जसे पाणी लागेल तसे वरून टाकून हे आपण सर्वच गाळून घेऊ. ही चिंचेची चटणी आपण ढोकळ्यावर खाण्यासाठी बनवत आहोत, त्यामुळे ही चटणी थोडी घट्ट अशी ठेवायची आहे. त्यामुळेच थोडे थोडे पाणी टाकून हे आपण मिश्रण चाळणीमध्ये व्यवस्थित असे गाळून घेऊ.
तर इथे आपली चिंचेची चटणी करून तयार झाली. त्यानंतर वरून यामध्ये एक चमचा चाट मसाला टाकून नंतर ही चटणी व्यवस्थित चमच्याने फेटून घ्यायची आहे. या पद्धतीने आपली चिंचेची चटणी तयार झाली. त्यानंतर लगेच आपण ढोकळा कसा बनवायचा ते पाहून घेऊयात. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. तर यामध्ये पोह्याचा एक सपट चमचा लिंबू सत्व घेतले आहे. त्याच चमच्याने चार चमचे साखर, सपट चमचा मीठ, एक सपट चमचा खाण्याचा सोडा, चार चमचे खाण्याचे तेल आणि अगदी पाव चमचा खाण्याचा पिवळा कलर घेतलेला आहे. तर सर्व साहित्य या पोहे खाण्याच्या चमच्याने मोजून घेतलेले आहे. त्याचबरोबर अडीचशे ग्रॅम बेसन पीठ म्हणजेच दोन कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे मेजरमेंटचा कप नसेल तर आपण जी रोज वाटी वापरतो त्या वाटीने अडीच वाटी बेसन पीठ भरते. तर वजनी प्रमाणामध्ये हे अडीचशे ग्रॅम बेसन पीठ आहे. खमण बनवत असताना सुरुवातीला पीठ चाळणीने चाळून घेणे फार गरजेचं आहे. पीठ चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये लिंबू सत्व, साखर, मीठ आणि पाव चमचा घेतलेला खाण्याचा कलर टाकून सर्व पीठ आपण सुरुवातीला चमच्याने एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये जसे लागेल तसे पाणी वापरूयात. तर या मेजरमेंटच्या कपाने दोन कप पीठ आपण घेतलेलं होतं, तर एक कप पाणी आपल्याला इथे पुरेसे होईल. तरी देखील सुरुवातीला संपूर्ण पाणी न वापरता आपण जसे लागेल तसे पाणी टाकून एका डायरेक्शनमध्ये हे पीठ आपण फेटून घेत आहोत. तर या पद्धतीने थोडे थोडे पाणी टाकून आपण हे पीठ फेटून घेऊयात. पीठ फेटेपर्यंत पुन्हा एकदा मी प्रमाण सांगते. दोन कप बेसन पीठ, एक पोह्याचा सपट चमचा लिंबू सत्व, एक सपट चमचा मीठ, त्याच चमच्याने चार चमचे साखर आणि पाव चमचा खाण्याचा कलर टाकून सुरुवातीला आपण हे पीठ चांगले पाच ते सहा मिनिट या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. दोन कप पिठासाठी एक कप पाणी वापरून या पद्धतीने हे पीठ तयार झालेलं आहे. आता हे फेटलेलं पीठ आपण दहा मिनिटांसाठी असेच झाकून ठेवू. तोपर्यंत आपण ज्या कढईमध्ये हा ढोकळा बनवत आहोत त्यामध्ये अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकून उकळत ठेवलेलं आहे. पाणी उकळत ठेवल्यानंतर कढईमध्ये तुमच्याकडे जे असेल ते एक स्टँड ठेवून घ्या. मी इथे या भांड्यामध्ये खमणचे पीठ सेट करण्यासाठी ठेवणार आहे. तर त्याला आतून तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे खोल थोडे खोलगट असे ताट असेल तर ते वापरले तरी सुद्धा चालेल. दहा मिनिटं झालेले आहेत. तर त्यानंतर या पिठामध्ये आपण चार चमचे खाण्याचे तेल टाकून एका मिनिटासाठी पीठ पुन्हा एकदा फेटून घेऊ. पिठामध्ये तेल व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर सपट चमचा घेतलेला सोडा हातावर घ्यायचा आणि तो हात यामध्ये असा पटकन पिठामध्ये उलट टाकायचा आणि हात न उचलता पुन्हा चार ते पाच मिनिटांसाठी कंटिन्यू असे पीठ फेटून घ्यायचे. हे पीठ फेटत असताना इथे कंटाळा मात्र अजिबात करायचा नाही. तर या पद्धतीने हे एक सलग चार ते पाच मिनिट एका डायरेक्शनमध्ये आपण पीठ पटपट असे फेटून घेऊयात. तर पीठ फेटत असताना व्यवस्थित असे आपले इथे पीठ फुगलेले आहे.
तर पीठ फेटून झाले की लगेचच अजिबात न थांबता तेल लावलेल्या भांड्यामध्ये हे पीठ पटकन असे टाकून घ्यायचे. ही प्रोसेस करत असताना इथे घाई करणे फार गरजेचे आहे. तर पटकन सर्व पीठ आपण भांड्यामध्ये टाकून घेऊयात. सर्व पीठ यामध्ये टाकून झाल्यानंतर पद्धतीने भांडे थोडे टॅप करून घ्यायचे, म्हणजे यातील हवा बाहेर जाईल. लगेचच आपण पाणी जे उकळत ठेवलेलं आहे त्यामध्ये भांडे ठेवू आणि वरून पॅक झाकण झाकून वीस मिनिटांकरता ठेवायचं आहे. लहान गॅसवरती वीस मिनिटे हे ताट आपण असेच ठेवू. त्यानंतर तोपर्यंत आपण खमणची फोडणी तयार करून घेऊ. त्यासाठी एका छोट्या पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकले, एक चमचा मोहरी, मिरचीचे काही तुकडे टाकून तळले, कढीपत्ता टाकला आणि अर्धा ग्लास पाणी टाकून फोडणी दिली. त्यानंतर वरून एक चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ टाकून हे पाणी आपण व्यवस्थित असे उकळून घेऊ. तर पाणी उकळल्यानंतर गॅस लगेचच बंद करून घेऊयात. फोडणीचे पाणी थंड करायला ठेवू. तोपर्यंत आपण इकडे खमण आपला वाफवून झाला का ते पाहूयात. तर इथे आपला खमंग व्यवस्थित असा वाफवलेला आहे. आपला खमण शिजला का ते पाहूया. त्यासाठी सुरी टोचून पाहायची आहे. सुरीला कुठेही पीठ चिटकत नाही, याचा अर्थ आपला ढोकळा व्यवस्थित असा परफेक्ट झालेला आहे. तर या भांड्यातून लगेचच आपण ढोकळा काढण्याची गडबड अजिबात करायची नाही. तर व्यवस्थित हा थंड करून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर एका ताटामध्ये हा आपण काढून घेऊयात. तर पहा, आपल्या खमणला व्यवस्थित अशी सर्व बाजूने जाळी पडलेली आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर आपण हव्या त्या साईजमध्ये याला कट देऊन घेऊ. तर मी ते छोट्या छोट्या चौकोनी आकारामध्ये कट देऊन घेतलेला आहे. तर एवढा स्पॉन्जी आपला हा खमण तयार झालेला आहे. हा आपला खमण ढोकळा कुठेही बसलेला नाही. तर वरून आपण जे फोडणीचे पाणी केलेले आहे ते टाकून घेऊ. तर या पद्धतीने इथे तयार केलेली फोडणी टाकली आणि वरून थोडे खिसलेले खोबरे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. खोबरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, आवडत नसेल तर नाही टाकले तरी देखील चालेल. फोडणी टाकत असताना एक काळजी घ्यायची म्हणजे हा खमण ढोकळा गरम असताना त्यावरती फोडणी घालायची नाही. तसे जर केले तर गरम गरम खमण ढोकळ्यावर फोडणी टाकल्यामुळे तो असा खाली चिटकला जातो.
तर इथे या पद्धतीने आपला परफेक्ट असा खमण ढोकळा आणि चिंचेची चटणी तयार झालेली आहे. आवडत असल्यास तुम्ही यासोबत पुदिन्याची देखील चटणी करू शकता. मी या अगोदरही एका वेगळ्या पद्धतीने खमण ढोकळ्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्या व्हिडिओमध्ये हिरव्या पुदिन्याची चटणी आपण केलेली होती, त्यामुळे आज मी इथे चिंचेची चटणी केलेली आहे. पहिली रेसिपी पाहिली नसेल तर आवर्जून पहा, कारण त्यामधील देखील खमण ढोकळा बनवण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. दोन्ही व्हिडिओ वेगवेगळ्या पद्धतीने केले आहेत, त्यामुळे पहिला व्हिडिओ देखील पाहिला नसेल तर आवर्जून पहा. तर आज आपण परफेक्ट असा जाळीदार खमण ढोकळा तयार केलेला आहे. आवडला तर एक वेळा अवश्य करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर देखील करा. पुन्हा भेटू अशा छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.